Miraj Mhaisal road toll नाका परिसर पीडब्ल्यूडीनं खांबावर बसवलेले मिस्टर इंडिया लाईट बल्ब नागरिकांना भरपूर प्रकाश देत आहे. हा पीडब्ल्यूडीचा चमत्कार आहे असं नागरिकांमधून बोललं जात आहे. मिरज शहरातील म्हैसाळ रोड टोल नाका परिसरात दिवसेंदिवस नागरिकांची वर्दळ प्रचंड वाढतीये. परंतु या महत्त्वाच्या मार्गावर उभारलेले मोठमोठे लाईटचे खांब अगदी सजावटीचे पुतळे ठरत आहेत. कारण या खांबावर लाईटचे लाईट बल्ब मिस्टर इंडियासारखे रात्री गायब होतात. खांब दिसतो पण बल्बच दिसत नाही. नागरिकांच्या सुरक्षेशी थट्टा की भ्रष्टाचाराचा खेळ? स्थानिक नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त करत सांगितले, खांब आहे पण बल्बच नाही, मग जनतेचा निधी खर्च कशासाठी? पीडब्ल्यूडीला नागरिकांचा जीव हा काही महत्त्वाचा नाही का? रस्त्यावर रात्री अंधारामुळे वारंवार अपघात होत आहेत. नागरिकांची मोठी रहदारी, अंधाराचा झोन आणि पीडब्ल्यूडीच्या दुर्लक्षामुळे हा परिसर अपघातप्रवण बनलेला आहे. जनतेचा आक्रोश असा, कर मात्र वेळेवर घेणार पण सुविधा देताना पीडब्ल्यूडी दिसत नाही. नागरिकांच्या करातून गोळा झालेला निधी खांबावर खर्च पण बल्ब खांबावर लावायचे नाही, हा भ्रष्टाचाराचा महापर्व. संबंधित विभागाच्या निष्क्रियतेमुळे नागरिक आता थेट पीडब्ल्यूडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. आम्ही आमचे हक्क मागतो, सुरक्षित रस्ता, प्रकाशयुक्त परिसर हे देणं तुमचं कर्तव्य आहे. नागरिकांची ठाम मागणी, पीडब्ल्यूडी विभागानं तात्काळ नागरिकांच्या दृष्टीत दिसत नसलेले मिस्टर इंडिया बल्ब शोधावेत, सर्व लाईट चालू करून हा परिसर प्रकाशमान करावा, भ्रष्टाचाराची चौकशी करून जबाबदारांवर कारवाई करावी. Yuvagram twenty four Marathi संबंधित विभागाचे उत्तर आणि कारवाईची वाट पाहतीये. नागरिकांचा सवाल स्पष्ट, अखेर काय चाललंय पीडब्ल्यूडीमध्ये? खांबांचा शोपीस का तयार करता? ही समस्या लवकरात लवकर सोडवली नाही तर याचा तीव्र पाठपुरावा केला जाईल.